खुसखुशीत आणि चविष्ट रोल समोसा आपण घरच्या घरी बनवू शकतो. तर दिसायला अवघड डिझाईन आहे, पण बनवायला एकदम सोपी आहे. नमस्कार, Khushi Recipe Marathi मध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी रोल समोसा बनवणार आहे. तर हे रोल समोसे एकदम कमी साहित्यामध्ये होतात. घरी बटाटे सगळ्यांच्या अवेलेबल असतेच. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथे 1 कप मैदा घेतलेला आहे आणि यामध्ये ओवा घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं तेल घालायचं आहे आपल्याला. मीठ आणि ओवा टाकल्यानंतर मी इथे मिक्स करून घेतलं आहे पीठ आणि त्यानंतर तेल घातलेलं आहे. तर पीठ छान मळून घेऊयात आणि इथे मी 1 चमचा रवा घातलेला आहे. रवा हा ऑप्शनल आहे. तर इथे थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी इथे पीठ छान मळून घेणार आहे. तर बघू शकता पीठ छान मळून घेतलेलं आहे. यावर ओला कपडा झाकून घेते आहे. तर मी यासाठी मसाला तयार करणार आहे. स्टफिंग तयार करायची आपल्याला. बटाटे मी उकडवून घेतले होते कुकरला. 4 बटाटे मी उकडलेले आहे आणि यामध्ये मी पनीर पण ॲड करणार आहे. पनीर कमी प्रमाण असला तरी चालेल. तर तेल गरम झालेलं आहे आणि मी मोहरी घातलेली आहे. त्यानंतर 3 ते 4 हिरवी मिरची घातलेली आहे आणि 1 बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान तांबूस रंगाचा होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर कांदा मी परतवून घेते आहे. कांदा छान तांबूस रंगाचा झालेला आहे. यामध्ये मी हल्दी पावडर ॲड केलेली आहे आणि जिरे पावडर, मिक्स करून घेऊयात छान. यामध्ये मी हिरवा वाटाणा घातलेला आहे आणि 2 मिनटं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. तर 2 मिनिटानंतर यामध्ये उकडलेले बटाटे ॲड करायचे आपल्याला. उकडलेले बटाटे मी हातानेच बारीक करून घेतलेले आहे. मिक्स करून घेऊयात छान. स्टफिंग तयार करताना आपल्याला कमी तेलाचाच वापर करायचा आहे आणि यामध्ये मी बारीक केलेला पनीर ॲड केलेला आहे. मी 1 चमचा लाल तिखट पावडर ॲड केलेला आहे. तुम्ही इथे मसाले तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. त्यानंतर आमचूर पावडर ॲड करायचं आहे. तर मी इथे हाफ टेबलस्पून आमचूर पावडर ॲड केलेला आहे आणि चाट मसाला. तर मी इथे चाट मसाला स्प्रिंकल करून घेतलेला आहे. मसाले छान मिक्स करून घेऊयात आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. घरी बनवलेले हे समोसे खूपच चविष्ट लागणार आहे. तर मी इथे चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि 2 मिनटं वाफ काढून घेते आहे, म्हणजे आपला मसाला एकदम परफेक्ट होईल. तर 2 मिनिटानंतर बघू शकता स्टफिंग एकदम रेडी आहे. मिक्स करून घेऊयात छान आणि यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आहे. तर कोथिंबीर ॲड केलेली आहे. स्टफिंग थंड होण्यासाठी मी ठेवणार आहे. तोपर्यंत पीठ मळून घेतलेलं आहे, त्याचे आपण समोसे बनवून घेऊयात.
तर पीठ छान मुरलेलं आहे आणि मी याचे गोळे करून घेणार आहे छोटे छोटे. 1 कप मैद्यामध्ये 10 ते 11 समोसे आरामात होतात. जर तुम्हाला जास्त बनवायचे असेल तर तुम्ही जास्त प्रमाण घेऊ शकता. पीठ एकदम ही परत मळून घेतलेलं आहे. तर याचे गोळे बनवून घेतलेले आहे. चपातीप्रमाणेच लाटून घेते आहे. खूप जाड पण ठेवायचं नाही आणि खूप पातळ पण नाही, मीडियम लाटून घेतलेला आहे. आणि डिझाईन देण्यासाठी मी कट करून घेते आहे. बघू शकता, अर्धवट आपल्याला कट करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि स्टफिंग भरून घ्यायचे आहे. तर स्टफिंग थंड झालेलं आहे. तर मी या पद्धतीने असं गोळा करून घेतलेला आहे आणि काठावरती पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे स्टफिंग बाहेर येणार नाही आणि समोसे पण छान तळले जाणार. तर मी याला फोल्ड मारून घेणार आहे, बघू शकता. आणि उजव्या बाजूने फोल्ड मारून घ्यायचा आहे, बंद करून घ्यायचा आहे स्टफिंगचा भाग. त्याच पद्धतीने डाव्या बाजूने पण बंद करून घ्यायचं आहे आणि रोल करून घेऊयात. तर बघू शकता किती सुंदर रोल समोसा तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी बाकी रोल समोसे तयार करून घेते आहे. तर रोल समोसे तयार झालेले आहे आणि मी गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर ही स्टफिंग उरलेली आपण पराठ्यासाठी पण वापरू शकतो. तेल गरम झालेलं आहे छान. समोसे तळून घेऊयात. कमी गॅसवरच आपल्याला समोसे तळून घ्यायचे आहे. तर मी मीडियम फ्लेमवर समोसे तळून घेतलेले आहे.
तर या पद्धतीने सर्व रोल समोसे तळून झालेले आहे, बघू शकता, एकदम मस्त. तर घरच्या घरी एकदम हॉटेलपेक्षाही चविष्ट लागणारे रोल समोसे घरीच बनवून तयार आहेत, एकदम खुसखुशीत. तर नक्की ही रेसिपी घरच्या घरी बनवून बघा, सर्वांना आवडेल.